तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल की भाजपचे कुर्डूस ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अनंत पाटील यांच्यावर 14 वित्त आयोगाचा, ग्रामपंचायतमधील 14 वित्त आयोगाचा गैरवापर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. राजा केणींनी हे प्रकरण बाहेर काढलेले असावे. तर मित्रांनो, कुर्डूसचे माजी सरपंच अनंत पाटील यांच्यावर याच्या अगोदरसुद्धा कारवाई झालेली होती. ज्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला त्यांना सरपंच पदावरून निलंबित केलेलं होतं. तुम्हाला सर्वांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. नंतर महायुतीचं सरकार आलं आणि त्यांचं ते निलंबन मागं घेतलं. मागच्या वेळेला त्यांच्या पाठीमागे शकापा लागलेला होता आणि आता मात्र मला वाटते त्यांच्या पाठीमागं त्यांचेच मित्रपक्ष असलेले राजा केणी लागलेले आहेत. मित्रांनो, हे प्रकरण बाहेर कोणी काढलं असेल हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, पहिल्यांदा काय प्रकरण आहे तुम्हाला मी सांगतो की शासकीय निधीचा अपहार केल्याच्या आरोपाखाली अलिबाग तालुक्यातील कुर्डूस ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अमित अनंत सोमा पाटील आणि तत्कालीन ग्रामविकास अधिकारी सुनील हरिश्चंद्र म्हात्रे यांच्या विरोधात पोयनाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. पोयनाड पोलिसांनी पत्रकारांना दिलेल्या माहितीनुसार अलिबाग पंचायत समितीचे घटक विकास अधिकारी दाजी दाईगडे यांनी 3 जानेवारी रोजी पोयनाड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली आहे. यामध्ये तालुक्यातील कुर्डूस ग्रामपंचायतीचे तत्कालीन सरपंच अनंत पाटील यांनी आणि ग्रामविकास अधिकारी सुनील हरिश्चंद्र म्हात्रे यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून अभिलेखामध्ये खडाखोड करून ग्रामपंचायत निधीचा आणि 14 वित्त आयोगात निधीचा अपहार केल्याचा आरोप आहे. 28,70,485 इतक्या रकमेचा अपहार करण्यात आला असल्याचा आरोप आपल्या फिर्यादीमध्ये केलेला आहे. आणि 3 नोव्हेंबर 2019 ते 6 जानेवारी 2021 या 13 नोव्हेंबर 2019 ते 6 जानेवारी 2021 या कालावधीत हा अपहार झाल्याचा उघड झाला असल्याचा उल्लेख त्यांनी तक्रारीत केला आहे. पोयनाड पोलीस ठाण्यात या प्रकरणी संबंधित आरोपी यांच्याविरोधात भादवी 420, 406, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास उपनिरीक्षक अशोक मरस्कोले करीत आहेत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांच्यावर हे आरोप ठेवलेले आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे स्वतः गटविकास अधिकारी यांनी. मित्रांनो, मागच्या वेळेला तुम्हाला माहिती आहे की अनंत पाटील यांचं एका बस चोरी प्रकरणी नाव आलेलं होतं आणि राजा केणी यांनी स्टेटस ठेवलेलं होतं, एक पोस्ट टाकलेली होती आणि त्यावेळेला राजा केणी यांनी जाहीररित्या त्यांचं नावही घेतलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मला वाटतंय माझ्या चॅनेलवर अनंत पाटील यांनी एक मुलाखत दिली होती आणि त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं होतं की माझ्या याच्यामध्ये उगाचच राजा केणी यांच्या माध्यमातून नाव जोडलं गेलेलं आहे. असो मित्रांनो, आणि त्याच्यानंतर आता ही बातमी मी तुम्हाला वाचून दाखवली. आतासुद्धा तर त्यांच्यावर गुन्हाच दाखल झालेला आहे. मागच्या वेळेला सुद्धा पोलिसांनी वगैरे त्यांची चौकशी वगैरे केलेली होती. बरं का, मी स्वतः त्या बातमी ज्या वेळेला बनवलेली होती त्यावेळेला त्यांनी त्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. आता मित्रांनो, कुर्डूस ग्रामपंचायतमध्ये अनंत पाटील आणि राजा केणी यांचे संबंध कसे आहेत तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. दोघंही एकमेकांचे कट्टर वैरी आहेत, जरी ते एका महायुतीचे घटक पक्ष असलेले नेते असले तरी. मित्रांनो, अनंत पाटील ज्या वेळेला सरपंच झाले तेव्हापासून त्यांच्या पाठीमागं अशा पद्धतीच्या ह्या चौकशांचं शुक्लकाष्ट चालूच आहे. परंतु त्यांचा आता कार्यकालसुद्धा संपलेला आहे आणि कार्यकाल संपल्याच्या नंतर अशा पद्धतीने त्यांच्यावर ग्रामपंचायतीचा निधीचा अपहार केल्याच्या प्रकरणी गुन्हे दाखल होत आहेत. अशा पद्धतीचे गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर आपली जी राजकीय कारकीर्द आहे तिला कुठंतरी ब्रेक बसतो, कारण की येणाऱ्या महिन्यांमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि ते 100% राजा केणी यांच्या विरोधात उभे राहणार, याच्यामध्ये काही दुमत नाही, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. नंतर कुर्डूस ग्रामपंचायतीच्या निवडणुका येणार आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा याचा फटका अनंत पाटील यांना बसू शकतो. अधिक तपास ज्यावेळेला होईल आणि तपासांच्या अंती नक्की अनंत पाटील यांच्यावर काय पोलीस कारवाई होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु मला असं वाटतं की या सर्वांच्या पाठीमागे निश्चितच राजा केणी यांचा हात असू शकतो, कारण की अशा पद्धतीने जे दस्तावेज असतात ग्रामपंचायतीचे आणि त्याची संपूर्ण माहिती जोपर्यंत आपण संबंधित अधिकाऱ्याला देत नाही तोपर्यंत संबंधित अधिकारी अशा पद्धतीच्या कारवाया करत नाही. राजा केणी हे स्वतः शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत आणि जिल्हा प्रमुख असल्याकारणाने निश्चितच पंचायत समिती बोला, जिल्हा परिषद बोला, अधिकाऱ्यांवर त्यांचा वर्चस्व आहे, हे आपल्याला इथे नमूद करावं लागेल. मित्रांनो, राजा केणी हे कुर्डूस ग्रामपंचायत कुर्डूस ग्रामपंचायतचे अनंत पाटील हे सरपंच आहेत, परंतु राजा केणी हे कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्याच्यामुळे ते असे जो कोणी विरोधक असतील त्यांना पहिल्यांदा संपवण्याचं काम करत आहेत. मागे सुद्धा मी त्यांची एक मुलाखत घेतली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे, हा जो काही कातल आहे या कातलावर कधीच तुम्ही पेरणी केली तर इथं पीक येणार नाही. परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही एवढ्या वर्ष तिथे मेहनत केली आणि आज तिथं कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांना लोकसभेला पण आणि विधानसभेला पण आमदार महेंद्र दळवींना आणि तटकरेंना दोघांनाही आघाडी मिळवून देता आली. त्याच्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ते तिथे नशीब आजमावणार आहेत आणि त्यासाठी ते पहिल्यांदा त्यांचे जे विरोधक आहेत त्यांना संपवण्याचं काम करत आहेत. मागच्या वेळेला सुद्धा अनंत पाटील यांनी आपल्या मुलाखतीतून सांगितलं होतं की अतिशय जास्त प्रमाणात त्रास राजा केणींचा त्यांना सहन करावा लागतो आणि त्या गोष्टी उघड उघडही झालेल्या आहेत, ते आपल्याला माहिती आहे. आता पुन्हा एकदा अशाच पद्धतीचे प्रकरण अनंत पाटील यांच्या माथ्यावर आलेलं आहे. मागच्या वेळेला गुन्हे वगैरे दाखल झालेले की नाही देव जाणो, परंतु आता मात्र ही बातमी डायरेक्ट पेपर आउट झालेली आहे. तर मित्रांनो, दोन नेते जरी युतीमध्ये असले तरी पण अंतर्गत अशा पद्धतींची भांडणे आहेत. असो मित्रांनो, कुठल्याही पक्षाचा सरपंच असो, कुठल्याही युतीमध्ये असो, परंतु अशा पद्धतीने शासकीय निधीचा भ्रष्टाचार कोणीच करू नये, कारण की आपल्या टॅक्सच्या माध्यमातून ते पैसे लोकांच्या विकास कामांसाठी आलेले असतात आणि आपण जर अशाच पद्धतीने लोकप्रतिनिधी जर भ्रष्टाचार करून आपले स्वतःचे खिसे भरायला लागलो तर जनतेचा विकास कसा होईल मित्रांनो. असो, ही बातमी कशा पद्धतीने गटविकास अधिकारी यांनी गुन्हा नोंदवायला सांगितला पोयनाड पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये, ती तुम्हाला मी वाचूनच दाखवलेली आहे. परंतु ह्याच्या पाठीमागे निश्चितच माझं वैयक्तिक असं मत आहे की राजा केणी असणार, कारण का दोघांचं अजिबात पटत नाही. असो मित्रांनो, ही एक छोटीशी माहिती तुम्हाला दिली, कारण की अलिबाग, मुरुड आणि रोहामध्ये अशा पद्धतीच्या लोकल बातम्या तुमच्यापर्यंत मी बनवतो आणि तुमच्यापर्यंत पोचवतो आणि तुम्ही मला त्याचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने देता. छोटीशी बातमी तुमच्यासमोर आली. मतदारसंघामध्ये सध्या काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, ती खडाने माहिती ही तुमच्यापर्यंत असायला पाहिजे. त्यासाठीच आपण एवढ्या वर्षी मेहनत घेतोय. तुर्तास इथेच थांबतो. जर का मला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.